ladki Bahin योजनेच्या पात्रतेमध्ये जी महत्त्वाची अपडेट आलेली आहे यानुसार पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे किंवा नाही याची तपासणी केली जाणार आहे. कार आहे किंवा नाही अथवा याची तपासणी जी आहे ही लवकरच जिल्हानिहाय सुरू होणार आहे. या जिल्ह्यामध्ये पाहू शकता, त्या अनुषंगाने महिला आणि बाल विकास विभागाच्या वतीने आर टी ओकडून अंगणवाडी सेविकांना सव्वा तीन हजार लाडक्या बहिणींची यादी पोचती करण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता, कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर महत्त्वाची माहिती ही वर्धा जिल्ह्याअंतर्गत आहे. असंच प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत आर टी ओकडून जी यादी आहे कार असलेल्या पात्र लाभार्थी जी महिला आहेत यांची त्यांना देण्यात येणार आहे आणि त्याची खात्री करण्यासाठी त्यांच्या घरी जाऊन त्याबद्दलची माहिती तपासली जाणार आहे. पाहू शकता, यानुसार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ladki bahin yojana सुरू केली. यावेळी अर्ज करताना निकषांसंदर्भात हमीपत्र भरून घेण्यात आले होते. यात पाहू शकता, कुटुंबात चारचाकी वाहन नसलेल्या महिला योजनेसाठी पात्र होत्या, मात्र अर्जाची पडताळणी न करताच सरसकट लाभ देण्यात आला. यामध्ये सरकारने कार असलेल्या लाभार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने लाभ सोडावा असे सुद्धा आवाहन केले होते, परंतु यासाठी फार कमी प्रति प्रतिसाद मिळाल्याने आता प्रत्यक्ष लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे आणि यात सत्यता आढळल्यास लाभ हा रद्द केला जाणार आहे. पाहू शकता, यासाठी फक्त वर्धा जिल्ह्यातून सव्वा तीन हजार जे आहे अर्ज आहेत. यामध्ये महिला आणि बाल कल्याण विभागाकडे योजनेसाठी अर्ज केलेल्यांपैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का याच्या तपासणीला लवकरच सुरुवात होणार आहे. प्रत्येक जिल्हानिहाय ही तपासणी केली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले होते. यानुसार पाहू शकता, आर टी ओकडून मिळालेली जी यादी आहे ही रिजनल त्यांच्या जिल्ह्यामधून ती तालुक्यामधून मिळालेली यादी ही अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे आणि त्यात जिल्ह्यातील सव्वा तीन हजार लाभार्थी महिलांची तपासणी केली जाले असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. पाहू शकता, यामध्ये जिल्ह्यातील सुरू सव्वा तीन हजार लाभार्थी महिलांची ही तपासणी केली जाणार असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. म्हणजे पाहू शकता, यामध्ये या अगोदर प्रत्येक जिल्हानिहाय, आता फक्त हा वर्धा जिल्ह्यासाठीच आहे, बाकीच्या जिल्ह्याअंतर्गत सुद्धा अशा पद्धतीने आर टी ओकडून जे कार असणारे पात्र लाभार्थी आहेत ज्यांना हप्ता मिळत आहे त्यांची यादी सुपवण्यात आली आहे आणि त्या त्या जिल्ह्यानिहाय पाहू शकता जी यादी आहे अंगणवाडी सेविका व आर टी ओकडे जी यादी आहे त्या यादीनुसार तपासणी त्यांच्या घरी जाऊन केली जाणार आहे. यामध्ये पाहू शकता, महत्त्वाचं म्हणजे महिला आणि बालकल्याण विभागाने परिवहन परिवहन विभागाकडून राज्यातील चारचाकी वाहन चालवण्याचा परवाना असणाऱ्यांची यादी मिळवली आहे आणि या यादीच्या आधारे अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या घरी चारचाकी कोणाच्या नावावर आहे याची चौकशी करून यादीतील नाव आणि प्रत्यक्षातील व्यक्तींची खातरजमा करणार आहे.
कार चालवण्याचा परवाना आहे, मात्र दुसऱ्याची कार चालवण्या चालवणाऱ्यांना यातून वगळण्यात येणार आहे. म्हणजे पाहू शकता असे जे प्रशि लाभार्थी आहेत, महिला आहेत ज्यांच्याकडे कार चालवण्याचा परवाना आहे, मात्र दुसऱ्याची कार चालवणाऱ्यांना यातून वगळण्यात येणार आहे. <clears throat> ह्यामध्ये पाहू शकता महत्त्वाचं म्हणजे चारचाकी नावावर असलेल्यांची नावे यातून कट होणार आहेत, त्यांची ते अपात्र ठरणार आहेत, त्यांचे हप्ते यापुढे यायचे बंद होणार आहेत. यामध्ये शासनाने लाभ देताना महिलांकडून हमीपत्र भरून घेतले होते. या चार चारचाकी कार नसल्याचे नमूद केल्याने त्यांना लाभ देण्यात आला होता. मात्र ज्यांच्या नावावर कार आहे असेही लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याने त्यांना लाभ सोडण्यासाठी आवाहन केले होते. मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नसल्याने आता प्रत्यक्ष पडताळणीत अशी नावे जी आहेत ही कमी केली जाणार आहेत. त्याचबरोबर इतर लाभ पात्रता पाहू शकता, यामध्ये पाच एकर शेती आहे, त्याचबरोबर शासकीय नोकरी नको आहे, यामध्ये उत्पन्नाची अट जी आहे ही अडीच लाखापर्यंत आहे. या पद्धतीने योजनेच्या लाभासाठी अल्पभूधारक शेतकरी, शासकीय नोकरी, अडीच लाख रुपयांची उत्पन्नाची अट ठेवण्यात आली होती. मात्र आता पडताळणीत निकषांची पूर्तता न करणाऱ्या लाभार्थ्यांना सुद्धा कमी केले जाणार आहे. तर अशा संदर्भातली महत्त्वाची अपडेट जी आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे कारवाले जे आहेत ज्यांच्याकडे कार आहे असे जे पडताळणी करून त्यांच्या घरी जाऊन चौकशी करून त्यांची जी पात्रता आहे अपात्र ठरवून त्यांचा हप्ता जो आहे हा बंद करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आर टी ओकडून त्या संदर्भातली यादी जिल्हानिहाय दिली जात आहे. या संदर्भातल्या या योजनेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.